प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये स्वाभिमानी आंबेडकरी चळवळ, मुस्लिम, मातंग आणि ख्रिस्ती समाजाचा एल्गार. अहिल्यानगरमध्ये हिंदुत्ववादी गुन्हेगारांचे संरक्षण थांबवा, संजय वैरागरला न्याय द्या. ahilyanagar sonai येथील मातंग समाजातील युवक संजय नितीन वैरागर याच्यावर झालेल्या निर्घृण प्राणघातक हल्ल्याप्रकरणी अद्यापही काही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली नाही. त्यामुळे समाजात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या घटनेत sanjay vairagar याला उचलून नेऊन त्याच्यावर रस्त्यावर निर्दयीपणे मारहाण करण्यात आली. एवढेच नव्हे तर त्याच्या अंगावर स्कॉर्पिओ गाडी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. हे कृत्य समाज मनाला हादरवून टाकणारे असून माणुसकीला काळीमा फासणारे आहे. या घटनेत सहभागी आरोपी हे सर्व गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असून आर एस एस आणि हिंदुत्ववादी संघटनांशी संबंधित असल्याचा आरोप करण्यात आलाय. मागासवर्गीय समाजातील लोकांवर जातीवाचक हिंसाचाराची ही पहिलीच वेळ नसल्याचा आरोपही सामाजिक संघटनांनी केला आहे. याबाबत आज ahilyanagar शहरामध्ये स्वाभिमानी आंबेडकरी चळवळ, मुस्लिम समाज, मातंग समाज आणि ख्रिस्ती समाज यांच्या वतीने ahilyanagar पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात उर्वरित आरोपींना त्वरित अटक करावी, प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि मुख्य आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
एकोणीस तारखेला सोनई येथे sanjay vairagar या तरुणास मारहाण करण्यात आली. त्यानंतर सर्व आंबेडकर चळवळींनी एकत्र येत त्या मुलाच्या मुलाला न्याय मिळवण्यासाठी जो काही प्रयत्न केला त्यासाठी मी सर्व आंबेडकर चळवळीचे, सर्व मातंग समाजातील संघटनांचे आभार मानतो. त्यानंतर सो घोडेगाव येथे सर्व आंबेडकर चळवळीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला, परंतु त्याची एक प्रतिक्रिया अशी उमटायला लागली शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये की काही हिंदुत्ववादी संघटना या घटनेला एक वेगळा ट्रॅक देण्याचा प्रयत्न करायला लागलेले आहेत. जो आरोपी आहे जो आरोपी आहे तो आरोपी आहे, तो आरोपी कुठल्याही जातीचा असला तरी त्याला कायद्याच्या दृष्टीने त्याला शिक्षा व्हायला पाहिजे. परंतु जे काही घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने इथं न्याय मागण्याची भूमिका ही आंबेडकर चळवळीची आहे. परंतु काही कार्यकर्त्यांच्या दोन तीन दिवसापासून पोस्ट फिरतात, घोडेगावच्या मोर्चानंतर त्याच्या पोस्ट फिरतात, हा पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये एक जातीय मोठा तणाव निर्माण करण्याचा यांचा प्रयत्न आहे. आणि मी या निवेदनाच्या निमित्तानं पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करतो की अशा कुठल्याही मोर्चाला, आंदोलनाला परवानगी आपण जिल्ह्यामध्ये देऊ नका, जेणेकरून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न जिल्ह्यात निर्माण होईल. जय भीम, जय शिवराय.
एकोणीस ऑक्टोबर या रोजी sanjay vairagar या युवकाला जातीवादी संघटनांचे कार्यकर्त्याकडून बेदम मारहाण झाली. त्याचा मी समस्त मुस्लिम समाजाकडून तीव्रपणे निषेध करतो. त्याचप्रमाणे त्याला इतका भयान मार मारण्यात आला, त्यानंतर त्याच्यावर लघवी करण्यात आली, त्याच्यावर थुंकण्यात आला. याच्यामुळं एक माणुसकीला काळिंबा फासण्याची गोष्ट झालेली आहे.
ज- अहमदनगर जिल्ह्यात अनेक वेळा जातीवादी संघटनाकडून मारहाण सातत्याने होत आहे आणि याला एस पी एस पी साहेब व पोलीस प्रशासन कवर सहन करणार आणि जनतेमधून साधारण लोकांना इतकी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यामुळं दिवाळी असू, दसरा असू किंवा ईद असू, त्याच्यात बाजारपेठ असू किंवा सामान्य जनता असू, इथं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. म्हणून आज आम्ही समस्त मुस्लिम समाज, समस्त मातंग समाज, समस्त ख्रिश्चन समाज व आंबेड आंबेडकरी चळवळ आम्ही सर्वांनी जिल्हाधिकारी जिल्हा अधीक्षक साहेबांना निवेदन देऊन त्यांना मागणी केली.
माननीय जिल्ह्याचे अधीक्षक साहेब यांना समस्त आंबेडकरी समाज, ख्रिश्चन समाज, मुस्लिम समाज, बौद्ध समाज या समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनाची आमची मागणी आहे की सदर्भ एकोणीस तारखेला sanjay vairagar नावाच्या मुलाला अत्यंत बेमेनसपणाने त्याला मारहाण करण्यात आली, त्याच्या अंगावर गाडी घातण्यात आली, त्याच्या डोळ्यामध्ये चाकू खुपसण्यात आला, त्याचा पाय वेगळा करण्यात आला, त्याच्यावर लघुशंका करण्यात आली, थुंकण्यात आलं. माणसाला काळीमा फाटणारी गोष्ट अशा प्रकारचं कृत्य आज या समाजामध्ये काही समाजकंटक काम करत आहे. सदर्व अशा सम समाजकंटकांना आळा घालण्यासाठी प्रशासनानं कडक कारवाई केली पाहिजे. सदर्व एक पोस्ट फेसबुकवर व्हायरल होत आहे की सदर्व sanjay vairagar हा अत्यंत गुन्हेगार आहे, त्याच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे आहेत, तो खंडणीखोर आहे, अशा प्रकारच्या पोस्ट त्या ठिकाणी व्हायरल केल्या जातात. जाणून बुजून याच्यामध्ये जे काही आरोपी आहेत त्या आरोपींना सोडण्यासाठी काही समाजकंटक त्या ठिकाणी सेटलमेंटची भावना निर्माण करतात, फेसबुकवर वेगळं वातावरण करतात, हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याच्याबरोबर सेटलमेंटची भाषा करतात. मग नेमकं चाललाय काय प्रकार हा की याच्यामध्ये प्रशासनाला माझी विनंती आहे, जर sanjay vairagar हा गुन्हेगार वृत्तीचा मुलगा आहे तर प्रशासन त्याला सजा करेल, प्रशासन त्याच्यावर कारवाई करेल. म्हणून या समाजकंटकांना काय शासनाने अधिकार दिलेत का किंवा जो काही समाजकंटक आहे अशांना तुम्ही स्वतः मारा, त्याच्यावर लघवी करा, त्याचे हातपाय तोडा, त्याच्या डोळ्यात चाकू खुपसा, ही वृत्ती जी समाजामध्ये निर्माण झालेली आहे, जे स्वतःला धर्मरक्षक समजतात असे स्वतःचे धर्मरक्षक खरंच समाजाचं रक्षक करू शकतात का, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून माझी प्रशासनाला पुन्हा विनंती आहे की जे काही आज पोस्टल व्हायरल होत आहे की जे दोन समाजामध्ये हिंदू समाजाचा मोर्चा, हिंदू समाजाचा आक्रोश मोर्चा, तर माझी प्रशासनाला विनंती आहे की अशा मोर्चाला प्रशासनाने परवानगी देऊ नये की परत पुन्हा एकदा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचं काम हे सातत्याने हे संघटना काम करत आहे. म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो की अशा हिंदू संघटनेला परवानगी देऊ नये. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.